आपण साध्या सोप्या पद्धतीने या ठिकाणी पूर्ण हुरडा पार्टीसाठी हुरडाची थाली बघणार आहोत. त्याच्यामध्ये masala shenga, अस्सल गावरान पद्धतीने सोलापुरी शेंगा चटणी, फरसाण, त्याच्याबरोबर गोड असं गूळ, तर अशी पूर्ण थाळी दाखवली. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वात आधी मी इथं 2 वाटी शेंगा घेतलेल्या आहेत, बरोबर अर्धा किलो हे शेंगा आहेत. जे मोठ्या साईजमध्ये असतात ना त्या शेंगाचा वापर केलेला आहे, घुंगरू शेंगाचा वापर आपल्या इथं करायचा नाही आहे. तर सर्वात आधी शेंगा टाकूया. दोन्ही वाटी एकदमच आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे शेंगा चटणीसाठी आणि मसाला शेंगासाठी आपण एकदमच शेंगा भाजून घेऊया. गॅस मीडियमवरती करून एक 5 ते 6 मिनटं आपण हे शेंगा भाजून घ्यायचे. तर अशा प्रकारे वरचा जो पाला असतो ना तो निघाला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला फक्त भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे भाजून झालेले आहेत. तर हे काढून पूर्णपणे थंड करून घेऊया. तर या ठिकाणी आपले शेंगा भाजून झालेले आहेत. वरचा जो पाला असतो ना तो काढून घ्यायचा आहे. हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे काढून घेते. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, नक्की चेक करा, म्हणजे रेसिपी करताना इझी जाईल. तर पूर्णपणे वरचा पाला काढून झालेला आहे. मी इथं झाऱ्याचा वापर करते. झाऱ्याच्या साहाय्याने हा पाला अशा प्रकारे चाळून काढून घ्यायचा आहे, म्हणजे इझिली निघतो आणि कचरा वगैरे याचा होत नाहीये. तर हे सर्व शेंगा अशाच प्रकारे काढून घ्यायचे. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर शेंगा आपले वरचा पाला काढून झालेला आहे, भाजून झालेला आहे. दोन्ही वाटीमध्ये प्रमाणात मी इथं शेंगा वेगवेगळे करून घेतलेले आहेत. तर त्यामधलं एका वाटीमधले जे शेंगा आहेत ते आता आपण मसाला शेंगासाठी वापरणार आहोत. तर ते शेंगा मी एका बाउलमध्ये काढते मोठ्या, आणि याचे ना असे 2 भाग करायचे आहेत, म्हणजे मसाला शेंगासाठी याचा वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे याचे शेंगाचे 2 भाग करून घेऊया. सर्व शेंगाचे करायचे आहेत, फक्त शेंगा भाजताना जास्त प्रमाणात भाजायचे नाही आहेत. पाला निघेल इथपर्यंत मी पहिल्यांदा भाजून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे सर्व आपण काढून घेऊया. तर masala shenga करण्यासाठी 1 चमचा तेल टाकलेला आहे, त्याच्यामध्ये शेंगा टाकूया आणि हे शेंगा परत एकदा एक 4 ते 5 मिनटं मीडियम गॅस करून चांगल्या प्रकारे कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता कलर वगैरे कसा चेंज झालेला आहे. तर इथपर्यंत मी हे शेंगा भाजून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आता आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर सर्वात आधी चवीपुरतं मीठ घेतलं, म्हणजे अर्धा चमचा मीठ, लाल तिखट अर्धा चमचा, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. पिठी साखर घेतली 1 चमचा, रेग्युलर जी आपली साखर असते ना ती मिक्सरला बारीक केली, म्हणजे 1 चमचा पिठी साखर. अगदी चिमूटभर हिंग घेतलेला आहे. एखादा मिनिटभर परतून घेऊया. मी गॅस इथं परत लो फ्लेमवरती केलेला आहे. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट असे आपले masala shenga तयार आहेत. त्याच्यानंतर ना शेंगाच्या चटणीसाठी 1 चमचा मोठ्या चमच्याने तेल टाकते. त्याच्यानंतर ना आपण जे शेंगा वेगळे करून घेतलेले आहेत. म्हणजे पहिल्यांदा आपण शेंगा थोडेफार भाजले, एक 5 मिनटं वरचा पाला काढून घेतला. पाला काढून घेतलं की तेल टाकायचं आहे आणि हे शेंगा अजून एक 4 ते 5 मिनटं लो फ्लेमवरती भाजायचं आहे. खूपदा आपण शेंगाची चटणी घरामध्ये करतो पण ती मार्केट स्टाईल होत नाही. तर आजची ही रेसिपी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमची पण शेंगा चटणी मार्केट स्टाईल होईल. शेंगा चांगल्या प्रकारे भाजून घेतले की थोडेसे कोमटच ठेवायचे आहेत, पूर्णपणे थंड करायचे नाही आहेत. शेंगा भाजून झाले की कोमट आहेत तोपर्यंत मिक्सरच्या जारमध्ये टाकले. 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात, 1 चमचा जिरे टाकायचं आहे. याच्यामध्येच 1/3 चमचा मिठाचा वापर केला आहे. लाल तिखट टाकते मी तर 1.5 चमचा, तुम्हाला हवा असेल तर काश्मीरी मिरची पावडरचा पण वापर करू शकता. 1 चमचा तेल टाकायचं आहे आणि याच्यावरती टोपण झाकून पल्स मोडवरती फक्त बंद चालू करायचं आहे. कंटिन्यू मिक्सर इथं चालू करायचं नाही आहे, फक्त बंद चालू बंद चालू करूनच आपल्याला ही शेंगा चटणी बनवायची. तर मी इथं बंद चालू करून अशा प्रकारे शेंगा चटणी बनवली आहे. थोडीशी मी इथं जाडसरमध्येच ठेवली आहे, तुम्हाला हवं असेल तर अजून थोडीशी बारीक करू शकता. ह्याला मुगदा चटणीसुद्धा म्हटलं जातं, म्हणजे पूर्ण असे याचे गाठी होतात इथपर्यंत अशी ही शेंगाची चटणी व्हायला पाहिजे आणि थोडीफार यामध्ये मोठी जाडसर अशी शेंगा पण दिसायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपली सोलापुरी स्पेशल अगदी साध्या सोप्या पद्धतीने शेंगाची चटणी तयार आहे. मी इथं एका बाउलमध्ये काढलं आहे. तर ही शेंगाची चटणी आपण साईडला ठेवूया. त्याच्यानंतर ना या ठिकाणी मी इथं hurda घेतलेला आहे 1 वाटी, म्हणजे पाव किलो hurda आहे. हा hurda परत 4 ते 5 मिनटं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅस मिडियमवरती करायचं आहे. जसं जसं तुम्ही hurda भाजेल ना तसं तसं ह्याला तेल सुटतं किंवा ओलसरपणा येतो आणि अगदी मऊसूत असा दिसायला लागला, थोडासा कलर चेंज झाला की हा hurda भाजला गेला असं समजायचं. तर हे काढून घेऊया. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपली गावाकडची किंवा party साठी स्पेशल hurda तयार आहे. masala shenga, त्याच्यानंतरनं शेंगाची चटणी सोलापुरी स्पेशल, त्याच्याबरोबर खाल्लं जाणारं या ठिकाणी फरसाणचा वापर करते. तुम्हाला हवं असेल तर या ठिकाणी भरून वांग्याची भाजी केलात तरी चालेल, अगदी भरून वांगं, त्याच्याबरोबर गूळ. तर अशा प्रकारे फुल थाळी आपली हुरडा पार्टीसाठी तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. कमेंट बॉक्समध्ये पण नक्की सांगा.